आंबे येथील मक्याच्या शेतातून 100 किलो कोरडा गांजा वन विभागाच्या पथकाने जप्त केला. ही कारवाई मंगळवारी दिनांक 8 रोजी करण्यात आली. सांगवी व वन विभागातील खंबाडे क्षेत्रातील आंबे येथे वनरक्षक पवन पावरा वनरक्षक गस्त घालत असताना मका, ज्वारी, बाजरीच्या शेतात संशयावरून त्यांनी पाहणी केली. त्यात सुकवलेला गांजा, गोण्या व निळे प्लास्टिक ड्रम, पत्र्याची कोठी व कापडात बांधलेली गाठोडी आढळली. त्यांनी उपवनसंरक्षक नितीन सिंह यांना माहिती दिली. सिंह यांनी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना कळविले. सहाय्यक वनसंरक्षक राहुल घरटे, पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, उपनिरीक्षक वसावे घटनास्थळी पोहोचले. शेतातून 100 किलो गांजा जप्त करण्यात आला. त्याची किंमत सुमारे 60 लाख रुपये आहे. मुद्देमालाच्या मालकाचा तपास सुरू आहे. वनपरिक्षेत्र अधिकारी काशीनाथ देवरे, वनपाल बिपिन महाजन, राजेंद्र शेटे, वनरक्षक नितीन बेडसे, नरेंद्र चित्ते, श्रीमती अयोध्या नागपूर्णे, श्रीमती माधुरी परदेशी, श्रीमती विद्या ठाकरे, दानिल मावची, साहेबराव तुंगार, संदीप ठाकरे आदींनी कारवाई केली.